नमस्कार. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. लहान मुलांना अभ्यासाची आवड कशी निर्माण करावी? आई, मला अभ्यास करायचा कंटाळा येतो, हे शब्द आपण कितीतरी वेळा आपल्या मुलांकडून ऐकतो ना? आजच्या मोबाईल आणि गेम्सच्या जगात मुलांचं लक्ष अभ्यासाकडे वेधणं थोडंसं कठीण झालं आहे. पण योग्य मार्गाने प्रयत्न केल्यास अभ्यासात रस निर्माण करणे शक्य आहे. पालक म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या मुलाने मन लावून अभ्यास करावा. पण हे शक्य कसं करायचं? चला जाणून घेऊया काही सोपे आणि प्रभावी उपाय. एक, शिकणं कर्तव्य नसून एक सवय असावी. लहानपणी दिलेली सवय मोठेपणी स्वभाव बनते. अभ्यासाची सवय म्हणजे सकाळचा सूर्य दररोज उगवणारा थोडा वेळ का होईना, पण निश्चित. दररोज पंधरा ते वीस मिनिटं अभ्यासाचा ठराविक वेळ ठेवा. टीव्ही, मोबाईल, खेळ सगळं वेळेवरच. यामुळे शिस्त निर्माण होते आणि अभ्यास नैसर्गिक वाटू लागतो. आज दहा मिनिटं पुस्तक, मग खेळायला जा, हे वाक्य म्हणजे जादू आहे. शिस्त लावा, पण मैत्रीपूर्ण पद्धतीने. दोन, गोष्टीतून शिकवा, नाहीतर कंटाळा येणारच. इतिहास असो किंवा गणित, तुम्ही गोष्टी, चित्र, गाणी यांचा वापर केला तर अभ्यास म्हणजे मजा वाटायला लागते. उदाहरणार्थ, शिवाजी महाराजांचं स्वराज्य किंवा एका शूर राजाची गोष्ट सांगा, बघा कसा तल्लीन होतो. कथा, कविता, रंगीत चित्र, खेळ यामधून शिकवलं की विषय मुलांच्या मनात घर करतो. शिकणं हे कठीण नाही, शिकवणं जरा वेगळं असलं पाहिजे. तीन, प्रोत्साहन ही प्रत्येक यशाची पायरी आहे. अरे वा, तू छान लिहिलं, तू खूप छान प्रयत्न केलास, हे छोटे शब्द मोठा आत्मविश्वास देतात. कधी कधी मुलांना फक्त एक हसरा चेहरा पुरतो. पण तो बघ, तो किती हुशार आहे, असं सांगून आपलं मूल कधीच शिकणार नाही. ते फक्त मागं पडल्याची भावना घेऊन वाढेल. वा, आज तू अगदी मन लावून वाचलंस, असं सांगितल्यावर मुलांमध्ये आत्मविश्वास फुलतो. कधी चुका झाल्या तरी ओरडू नका, समजावून सांगा. चार, तुम्ही जे कराल तेच मूल शिकायला पाहते. तुम्ही जर टीव्ही समोर बसून जा अभ्यास कर म्हणाल तर ते फक्त आज्ञा वाटेल. पण जर तुम्ही त्यांच्यासोबत बसून एक पान वाचाल तर ते त्यांच्यासाठी प्रेरणा बनेल. पालकांनी दहा मिनिटं तरी मुलांसोबत वाचणं ही एक सोपी पण चमत्कारिक कृती आहे. जर पालक सतत मोबाईलमध्ये असतील तर मुलांना पुस्तक उघडावंसं का वाटेल? त्यामुळे सुरुवात आपल्यापासून करा. दहा मिनिटं एकत्र वाचायची वेळ ही ठेवाच.
पाच. शिका नाही, शोधा हे शिकवा. शिकणं म्हणजे फक्त पुस्तकातले प्रश्न नाहीत. शिकणं म्हणजे जगातल्या प्रत्येक क्षणातलं ज्ञान. मुलांना विचारायला शिकायला हवं, हे का, ते कसं? कारण प्रश्न विचारणारी मुलं आयुष्यात उत्तरही शोधतात. बऱ्याचदा लहान मुलं प्रश्न विचारतात, हे का, हे कसं? ही त्यांची स्वाभाविक जिज्ञासा आहे. या प्रश्नांना प्रोत्साहन द्या, म्हणजे शिक्षणाची सुरुवात घरातूनच होते. उदाहरणार्थ, जर मूल विचारत असेल, आकाश का निळं दिसतं? तर त्याचं उत्तर देताना त्याला विज्ञानात रस निर्माण होतो. सहा. त्यांचं मत विचारात घ्या. कधी त्यांना विचारा, तुला कोणता विषय आवडतो? मुलांना जेव्हा वाटतं की त्यांच्या मताला किंमत आहे, तेव्हा ते जास्त उत्साहाने शिकतात. शिकण्याचा उद्देश समजावून सांगा. त्यांना हे समजवा की शिकणं म्हणजे मार्क मिळवणं नव्हे, तर समजून घेणं हे आहे. जीवनासाठी शिक्षण ही भावना रुजवा. अभ्यास केलास तर परीक्षेत यश मिळेल हे सांगण्यापेक्षा शिकल्याने तुला नवीन गोष्टी समजतील, तू हुशार होशील असं समजवा. कारण मुलांना अर्थ हवा असतो, आदेश नाही. आठ. घरात शांत, सकारात्मक आणि शिकण्यास अनुकूल वातावरण ठेवा. मुलांचं मन घरातल्या वातावरणासारखं घडतं. जर घरात सतत ओरड, वाद, टीका, टीव्हीचा गोंगाट असेल तर अभ्यासात मन लागणं कठीण होतं. म्हणून गरज आहे एका शांत, प्रोत्साहनपर आणि प्रेमळ वातावरणाची, जिथे शिकणं ही नित्याची गोष्ट वाटेल, जबरदस्ती नव्हे. टीव्ही किंवा मोबाईलचा आवाज बंद ठेवणं, अभ्यासासाठी एक ठराविक जागा ठेवणं आणि दररोज ठराविक वेळेस अभ्यासाचा काळ असणं, या सगळ्यांनी मुलं अभ्यासात रुळतात. शेवटी काय महत्त्वाचं? मुलं शिकतात, पण ते कसं शिकतात हे आपल्यावर अवलंबून आहे. मुलं ही कोरी पाटी असतात, त्यावर काय लिहायचं हे आपण ठरवतो. तर चला, अभ्यास म्हणजे बोजा नाही तर एक सुंदर प्रवास आहे हे त्यांना समजावून देऊ. मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करायची असेल तर आधी आपल्याला शिकण्यात प्रेम निर्माण करावं लागेल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.